क्रिकेटर युझवेंद्र चहल आणि कोरिओग्राफर युट्यूबर धनश्री वर्मा यांचा आता अधिकृतपणे घटस्फोट झालाय. माहितीनुसार दोघांनी वांद्रे फॅमिली कोर्टामध्ये सर्व कायदेशीर औपचारिकता पूर्ण केल्या आणि ते दोघेही गेल्या 18 महिन्यांपासून वेगळे राहत होते हे सुद्धा त्यांनी उघड केलं. चहल आणि धनश्री वर्मा एकमेकांपासून वेगळे झाले. घटस्फोटाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ते एकमेकांचे पती पत्नी आता राहिले नाहीयेत. वांद्रे कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या निर्णयानंतर हे 4 वर्षांचं नातं कायमचं तुटलं आहे. आता या सर्व प्रकरणाची माहिती असलेल्या एका वकिलांनी सांगितलंय की घटस्फोटाची सुनावणी गुरुवारी 11 वाजता सुरू झाली होती आणि जेव्हा अगदी शेवटचं दोघांना त्यांच्या घटस्फोटाच्या निर्णयाबाबत विचारण्यात आलं तेव्हा युजवेंद्र आणि धनश्री या दोघांनीही संमती दर्शवली आणि युजवेंद्र आणि धनश्री दोघांसाठी कोर्टाने 45 मिनिटांचं काउन्सिलिंग सेशन ठेवलं होतं, ज्याला हजर राहणं दोघांनाही बंधनकारक होतं. तेव्हा सुद्धा त्यांना त्यांच्या निर्णयाची विचारणा करण्यात आली. त्यानंतर दोघांशी आणखी काही वेळ चर्चा केल्यावर ते दोघंही 18 महिन्यांपासून वेगळे राहत होते हे दोघांनीही कबूल केलं. तुम्ही जर घटस्फोटासाठी न्यायालयामध्ये अर्ज केला तर तुमच्या घटस्फोटाचं कारण हे न्यायालयाकडून विचारण्यात येतं आणि त्या कारणाचा न्यायालयाकडून फेरविचार केला जातो. घटनेचं गांभीर्य सुद्धा लक्षात घेतलं जातं. या दोघांनाही जेव्हा घटस्फोटाच्या कारणाची विचारणा केली तेव्हा दोघांनीही आमचं एकमेकांशी पटत नाही असं सांगितलं. त्यांचे विचार पटत नाही, त्यांच्यामध्ये चांगला संवाद होत नाही आणि त्यांचे विचार एकमेकांपेक्षा खूपच वेगळे आहेत अशी माहिती या दोघांनीही दिली आहे. हे ऐकल्यावर कोर्टाने दुपारी 4:30 वाजता त्यांच्या घटस्फोटाच्या कागदपत्रांवर सह्या घेतल्या. आता दोघांचाही अधिकृतपणे घटस्फोट झाला आहे, पण आता धनश्रीला मिळणाऱ्या पोटगीबाबत नवीनच चर्चांना उधाण आलंय. माहितीनुसार धनश्रीला 60 कोटी रुपयांची पोटगी मिळू शकते, पण अजून तरी याबाबत कोणतीही बातमी समोर आलेली नाही. तसं पाहायला गेलं तर धनश्री आणि युजवेंद्र नेहमीच गॉसिपचा भाग राहिले आहे. आता घटस्फोटानंतर तरी या अफवांना थोडासा पूर्णविराम मिळेल.